नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की पुणे कारागृह सॉरी मुंबई कारागृहाची लेखी परीक्षा झालेली आहे आणि त्याच्या संदर्भात जो कट ऑफ काय लागणार आहे. आपण इतक्या दिवस मुंबई शिपाई या पदासाठी कट ऑफ सांगितलेला आहे, पण मी आज तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे की कारागृह पदासाठी. आणि कारागृहाचा पेपर झालेला आहे, चालकचा देखील पेपर झालेला आहे. चालकचा देखील कट ऑफ मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त आज कारागृहाला ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, सर्वात पहिला पेपर झाला होता कारागृहाचा आणि त्या पेपरचा कट ऑफ जो आहे तो काय लागणार आहे ते देखील तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपल्याला माहीत आहे, आपल्यासमोर दिसत आहे open, O B C, E W S, S C, S T, N T B, N T C, N T D, S C B C आणि आणखीन काही कास्ट असतील, पण मी आज तुम्हाला एका एवढ्या कास्टचा कट ऑफ सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की तुम्हाला कळकळीची विनंती, आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आलेलो आहे, इथून पुढे देखील देत राहणार. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आता आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ओपनच्या मुलांचा आणि मुलींचा तो कट ऑफ लागणार आहे, कशा प्रकारे लागणार आहे ज्यांनी कारागृहाचा पेपर दिलेला आहे. आता आपला बोर्ड बारका आहे त्यामुळे बऱ्याच जणांना बारीक दिसत असेल, पण मी तुम्हाला जे सांगतोय ते नक्की तुम्ही लक्ष देऊन ऐका. तर आपल्याला माहीत आहे की ओपनच्या मुलांना ओपनच्या मुलांना कमीत कमी एकशे पंचवीस मार्क असले जर अस असणे आवश्यक आहे. मी तुम्हाला कट ऑफ सांगत आहे, एकशे पंचवीस मार्काचा ओपनचा कट ऑफ लागू शकतो ओपनच्या मुलांचा कारागृहासाठी, आणि मुलींचा एकशे वीसपर्यंत लागू शकतो. तर मुला मुलींचा बघू शकताय, ओपनच्या मुलांचा एकशे पंचवीस आणि मुलींचा एकशे वीसपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. पुणे का मुंबई कारागृहासाठी लेखी परीक्षा झाली होती आणि सर्वात पहिला पेपर हा झाला होता मु मुंबई कारागृहाचा, आणि त्याच्यासाठी आज कट ऑफ सांगत आहे. त्यानंतर ओपनचं झालं, त्यानंतर O B C O B सीच्या मुलांना बघू शकता एकशे वीसपर्यंत ओ बी सीच्या मुलांना कट ऑफ जाऊ शकतो, एकशे वीसपर्यंत ओ बी सीच्या मुलांचा कट ऑफ जाऊ शकतो. आणि मुलींचा मुलींचा देखील एकशे अठरा एकशे एकोणीसपर्यंत जाऊ शकतो. ओ बी सीच्या मुलींचा एकशे अठरा एकशे एकोणीस किंवा एकशे वीसपर्यंत जाऊ शकेल. अशा प्रकारे कट ऑफ मुलं आणि मुली सांगत आहे, अशा प्रकारे कट ऑफ जो जाऊ शकणार आहे. आणि पहिला तर आपला शिपाई पदासाठी कट ऑफ होता, त्याच्यासाठी अर्ज देखील जास्त होती, जागा देखील जास्त होत्या आणि कारागृहाचा आपल्याला माहिती आहे जागा कमी होत्या, त्याच्यामुळे निवडक विद्यार्थ्यांची यादी असणार आहे, त्याच्यामुळे कट ऑफ जर फक्त कमी लागणार आहे. बरेच जण पेपरला देखील गैरहजर होते असं प त्यांच्या जी आरमध्ये जा सादर झालेला आहे. तर ई डब्ल्यू एस तर ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना सांगणार आहे कशा प्रकारे कट ऑफ जाणार. ई डब्ल्यू एसचा बघू शकता एकशे बावीसपर्यंत मुलांचा जाऊ शकतो आणि मुलींचा एकशे वीसपर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे होऊ शकणार आहे, कट ऑफ जाऊ शकणार आहे आणि कट ऑफ असाच जाणार आहे. कारागृहाला ज्यांनी ज्यांनी पेपर दिलेला आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, सर आम्हाला एवढे मार्क पडत आहेत, किंवा आणखीन तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल तर तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा, कारण की आपला जो कट ऑफ आहे फक्त अंदाजे कट ऑफ आहे, कुठला ह्याच्यावर मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे आपल्यापर्यंत कट ऑफ आलेला आहे. कारण की जो आहे तो का ज्या दरवर्षी तुलनेनुसार अभ्यास करून कट ऑफ काढलेला आहे, त्याच्यामुळे कट ऑफवर कुणीही काही संशय घेऊ नका, जे असेल ते असेल. फक्त मी तुम्हाला सांगत आहे की कट ऑफ अशा प्रकारे जाऊ शकतो.
आणि अशा प्रकारे गेला तर बरेच जणांचं कल्याण देखील होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. आता एस सीच्या मुलांचा बघू शकता तर एस सीच्या मुलांचा देखील एकशे तेवीसपर्यंत जाऊ शकतो आणि मुलींचा एकशे तेवीस आणि मुलींचा एकशे तेरापर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर एस टीचा देखील बघू शकता एकशे वीसपर्यंत जाऊ शकतो आणि मुलां मुलींचा देखील एकशे चौदा एकशे पंधरापर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे कट ऑफची यादी असणार आहे आणि अशा प्रकारे कट ऑफ जाऊ शकणार आहे, कारण की आपण कुठलाही कट फेक कट ऑफ सांगत नाही, जे आहे ते रिअल आहे. प्रत्येक दरवर्षी जर पेपरचा अभ्यास जर केला तुम्ही तर पेपर फार टफ गेला होता. पहिलाच पेपर बऱ्याच जणांचा घाम काढला होता पेपरमध्ये. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं देखील होतं, पहिला पेपर आहे त्याच्यावर कशा प्रकारे विद्यार्थ्यांचं प्रतिक्रिया आल्या होत्या. पेपरच्या ठिकाणी मी स्वतः होतो, कारण ज्या दिवशी पेपर झाला मुंबईमध्ये तिथं आपण स्वतः होतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला विचारपूस करूनच हा कट ऑफचा अंदाज काढलेला आहे. आता पेपरमधून जेवढे विद्यार्थी बाहेर कमीत कमी मी पाचशे ते सातशे विद्यार्थ्यांना भेटलेलो आहे तिथं. आणि पेपर कशा प्रकारे गेलेला म्हणजे एवढ्या विद्यार्थ्याचं त्यातून एका सर विद्यार्थ्यांनी सांगितलं नाही मला सर पेपर आम्हाला सोपा गेला आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पेपर अवघड गेलेला आहे. आता बऱ्याच जणांना ज्यांचा उगाच मोघमपट्टी केलेली असते, उगाच ठोका कुठे बी ढाकात गोळ्या मारून आले असते, तीच म्हणते आम्हाला पेपर लय सोपा गेला, आम्हाला पेपर लय सोपा गेला. मग तसं काय नसतं, ज्यांनी ओरिजिनल अभ्यास केला आहे त्यांनाच कळतं पेपर कशा प्रकारे होता. त्याच्यामुळे तुम्हाला सांगता की पेपर फार मोठ्या प्रमाणात कारागृहाचा पेपर अवघड गेलेला आहे. आता जी उगाच अभ्यास न करता आलेले असतात का ते म्हणजे आम्हाला पेपर लय सोपा गेला आणि कुठं काय बाता हाणल्यात, त्यांचे दिवस गेलेले आहेत आणि इथून पुढे जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते कट ऑफ जे आहे तो कुठलाही फेक नाही, ज्यांना पटतंय त्यांनी बघा, नाहीतर बाकी सोडून द्या. कारण की आपल्याला जेवढी मी विचारपूस केलेली आहे, जेवढे विद्यार्थ्यांना माहिती घेतलेली आहे, कारण की पेपरच्या ठिकाणी पहिल्या दिवशी मुंबईमध्ये मी बऱ्याच जणांना दिसलेलो आहे आणि तिथं बऱ्याच जणांनी देखील मला ओळख दाखवलेली आहे. कारण सर यूट्यूब चॅनल बघितलं आहे, कुठं काय बघितलं असं, कारण की बरं प्रत्येकाला मी विचारलेलं आहे की कट ऑफ काय गेलेला आहे आणि प्रत्येकाला विचारलं की पेपर कशा प्रकारे गेलेला आहे, तर त्यांनी प्रत्येकाने सांगितलं की असा गेला आहे तसा गेला आहे. त्याच्यामुळे हा कट ऑफ जो आहे तो पूर्णपणे सांगत आहे आणि रिअल माहिती सांगत. त्यानंतर N T N T B N T B N T C N T D अशा प्रकारे सेम प्रकारे कट ऑफ लागत असतो, फक्त त्याचे कास्ट वेगळे आहेत. तर आता आपल्याला माहीत आहे एन टी बीचा बघ सांगणार आहे, तर एन टी बीचा देखील एकशे एकवीसपर्यंत जाऊ शकतो आणि मुलींचा एकशे पंधरा जाऊ शकतो. एन टी सीचा देखील बघू शकता एकशे वीसपर्यंत जाऊ शकणार आहे आणि मुलींचा एकशे तेरा. एन टी डी मुलांचा एकशे अठरापर्यंत जाऊ शकतो आणि मुलींचा एकशे पंधरापर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे कट ऑफची यादी आहे आणि बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये कल्याण देखील होणार आहे. बरेच जण याची नोकरी लागणार आहेत, जे वेटिंग लिस्टमध्ये राहणार त्यांचं काय होणार ते आपल्याला लवकरच कळेल. आता एस सी बी सीचा आपल्याला माहीत आहे, एस सी बी सीचा कट ऑफ देखील सांगणार आहे एकशे वीसपर्यंत मुलांचा जाऊ शकतो आणि मुलींचा एकशे अठरापर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे. तर आता ह्याची अंतिम निवड यादी कधी येणार आहे मी तुम्हाला सांगितलं होतं वीस दिवस होतील, पण अजून देखील वीस दिवस झाले नाहीत. आता बरेच जणांचं त्याच्या आधीच कालवा चालू आहे की प कट ऑफ मेरिट यादी कधी लागणार, मेरिट यादी कधी लागणार. आणि मुं सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुणे कारागृह पाठीमागं राहिलेला आहे, त्याचं ग्राउंड देखील राहिलेलं आहे, लेखी देखील राहिलेली आहे, ती कधी होणार आहे? तर मी तुम्हाला सांगितलं की पंचवीस तारखेला पुणे कारागृह पुणे कारागृह पंचवीस तारखेला ॲडमिट कार्ड येण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला ॲडमिट कार्ड शंभर टक्के येणार म्हणजे येणार. पंचवीस तारखेपासून ॲडमिट कार्ड येणार आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये याची पूर्णपणे अंमलबजावणी चालू होणार आहे, पूर्णपणे ग्राउंडला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. तुमचं जर पुणे कारागृहाला फॉर्म भरला असेल ते तुम्ही शंभर टक्के ग्राउंडची तयारी लागा. तुमचं एक ना एक दिवस तुमचं शंभर टक्के उजडेल. आणि तोपर्यंत तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. पुन्हा कट ऑफ असणार आपलं कारागृह चालकसाठी, मुंबई चालकसाठी सांगणार आहे ते कशा प्रकारे जाणार आहे. आता त्या चालकच्या कट ऑफसाठी बऱ्याच जणांचं अभ्यास करूनच टाकावं लागतं, कारण की कुठलाही लगेच एका दिवसात किती व्हिडिओ टाकून जमत नाही, पूर्णपणे त्याच्या गोष्टीचा अभ्यास करूनच टाकावं लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जरा उद्या दिवस वेळ लागणार, त्याच्यामुळे तुम्ही आता परत आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून टाका. धन्यवाद.